हॅलो मैत्रिणींनो, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आणि आता मी देवपूजा करून घेणार होते. तर हे ना देवघर माझं वरतीच आहे, म्हणजे हाताला लागत नव्हतं इतके दिवस मुलांच्या, पण आता लागायला लागलं आहे. तर हा सावीचा गोंधळ असतो देवघरामध्ये. तर इन फ्युचर जेव्हा अजून थोडी मोठी होतील ना मुलं, तेव्हा मी खालचं देवघर बनवणार आहे. पुढचा प्लॅन आहे हा, सध्याचा नाही आहे आत्ताचा. जेव्हा पण मला म्हणजे असं डोक्यात येईल ना की आता हां बनवायला पाहिजे, तेव्हा मी खालती देवघर बनवणार आहे. तोपर्यंत आहे हेच ठेवणार आहे. तर सावीची खूप लुडबुड चाललेली असते आणि ती कधी देवघराजवळ जाते ना कळत पण नाही, कारण कितीही लक्ष द्या मुलं काही ना काही उद्योग करतातच. तर ती सगळं तांदूळ अन्नपूर्णाच्या मूर्तीतलं इथं देवघरामध्ये सांडत असते आणि फुलं वगैरे सगळं अस्ताव्यस्त करते. जर दिवा चालू असेल ना तरच फक्त ती जात नाही, नाहीतर दिवा जर चालू नसेल ना तर ती पूर्ण इकडचे देव तिकडं, तिकडचे देव इकडं, पूर्ण सगळ्या देवघरामध्ये ती जसं काय भातुकलीचा खेळच खेळते असं सगळं त्या देवांसोबत ती खेळत असते. आणि तिची खूप जास्त मध्ये मध्ये लुडबुड चाललेली असते. तर इथं मी अगोदर सगळं देवघर स्वच्छ करून घेणार आहे आणि देव सगळे काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आतून बाहेरून आणि सगळ्या साईडने मी देवघर अगोदर स्वच्छ करून घेते. तर या देवघराला दोनच पायऱ्या होत्या, स्टेप होत्या. तर तिसरी ही मी घरातून जुगाड करून बनवलेली आहे. जे एक होती घरामध्ये तर ते मी ठेवलेली आहे. तर मला ह्याला थर्ड पायरी बनवायची आहे याच देवघरला, पण ते मला घेताना थर्ड स्टेपचंच पॅकिंग म्हणजे जे असतं ना पॅक केलेलं ते तसंच घ्यावं लागेल. आणि ऑलरेडी ह्याला फक्त दोनच स्टेप्स आलेले आहेत. तर बघूया कसं ॲडजस्ट होतं आहे, तसं मी तयार करणार आहे ते. त्याच्यानंतर मी इथं सगळे देव स्वच्छ करून घेणार आहे. आणि याच्यासाठी ना मी भैया पावडर जी असते ना ती वापरणार आहे, जी तुम्हाला इझिली कुठल्याही लोकल शॉपमध्ये किंवा डीमार्टमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर इथं मी अगोदर हे उदबत्तीचं जे स्टँड आहे ना ते स्वच्छ करून घेतलं आहे. हे मी नर्सरीतून घेतलेलं आहे आणि आता सगळीकडे अवेलेबल आहे हे, कुठेही जा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मी इथं भैया पावडरने सगळे देव स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर आज होतं वसुबारस, तर मला वसुबारसची पूजासुद्धा मांडायची होती, पण ती मी संध्याकाळी मांडणार होते. बाकी ही पूजा मी अगोदर करून घेणार होते. बाकीची इतर सगळी घरातली कामं आवरल्यानंतर मग मला देवपूजा निवांत करायला आवडते, कारण मध्ये मध्ये सारखं कोण ना कोण कोण ना कोण सारखं चालूच असतं. त्यापेक्षा मग ते इतर सगळी कामं केल्यानंतर निवांत मी देवपूजा करत असते, जे की आपली रोजची कामं असतात. आणि देवपूजा करायला मला खूप जास्त वेळ लागतो. मग देवपूजा केल्यानंतर मी सगळं घर क्लीन करते, म्हणजे फरशी पुसत असते, जे की मी हातानेच फरशी पुसते. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की किती मोठं घर आहे आणि फरशी पुसायला मला किती जास्त वेळ लागतो. आणि हे मला सारखं बोलतात की 5-10 मिनटाचंच काम आहे, 5-10 मिनटाचंच काम आहे, पण मला खूप जास्त वेळ लागतो फरशीला पुसायला, कारण एक ना एक घरातला कोणा मला पुसायला लागतो, तो पण हाताने आणि दोन पायांवरती बसून. मी बिलकुल मॉपचा यूज करत नाही. माझ्याकडे मॉप आहे पण मी अजिबात मॉप वापरत नाही. मला बिलकुल आवडत नाही मॉपने फरशी पुसायला. मी रोज म्हणजे रोज न चुकता मला कितीही वाजू देत तर मी फरशी पुसल्याशिवाय झोपत नाही. मला फरशी पहिला पुसायला पाहिजे.
त्याच्यानंतर माझे इथं सगळे देव स्वच्छ करून झालेले आहेत. आता मी ते पुसून थोडा वेळ हवेला ठेवणार आहे फॅनखाली, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित कोरडे झाले ना मग त्याला गंध वगैरे व्यवस्थित लावता येतो. तर मी इथं दोन नवीन दिवे आणले होते, जे की मी वसुबारससाठी जी गाईची ॲक्रेलिकची मूर्ती आणली होती ना, त्याच्यासोबत तिथं मला दोन दिवे आवडले होते म्हणून मग मी घेतले होते ते दिवे आणि खूप छान होते. मला दिवे घ्यायला खूप जास्त आवडतं, म्हणजे पितळेच्या वस्तू घ्यायला मला खूप आवडतं. तर मी इथं हे छोटे छोटे दोन दिवे असे आणले होते. तर इथं देवघर स्वच्छ करून झाल्यानंतर मी हा खणाचा ब्लाऊज पीस टाकला होता. त्याच्यानंतर मस्त अशी देवपूजा केली. त्याच्यावरती व्हाईट कलरची शेवंतीची फुलं ठेवली होती, ते ते उठून दिसत होतं. गुलाब एवढे उठून दिसत नव्हते म्हणून मग मी इथं शेवंतीची फुले ठेवली, साईडला दोन कमळ ठेवले आणि इथं आमची मस्त अशी आरती चालली होती. <laughs> त्याच्यानंतर मी इथं सगळा पोर्च सकाळी पूर्ण पाण्याने धुवून काढला होता. जे गेट वगैरे आहे ते सगळं स्वच्छ धुतलं होतं. समोरची व्हाईट कलरची भिंत तुम्हाला दिसते ती सुद्धा मी पाण्याने धुतली होती, कारण त्यावरती खूप जास्त जाळ्या झाल्या होत्या आणि मला काही काल टाईम भेटला नव्हता म्हणून मी आज सकाळी सकाळी तो अगोदर पाण्याने धुवून घेतला स्वच्छ पुसून. आणि हे स्टँड वगैरे सगळं काढून पोर्च पूर्ण मोकळा करून सगळं घासून स्वच्छ धुतलं होतं. दरवाजेसुद्धा धुतले होते. आणि ह्या अशा दरवाजाची डिझाईन मी पिंटरेस्टवरनं काढली होती, पण मला आता खूप म्हणजे पश्चाताप होतो आहे की ही डिझाईन मी उगाच घेतली, कारण हे इतकं बारीक रेषा आहेत ना, तर ते क्लीन करायला ना खूप म्हणजे खूप हार्ड जातं ते. त्याच्यामुळं तुम्ही प्लेनच डोअर बसवण्याचं हे करा, कारण अशा डिझाईनमध्ये जास्त पडूच नका. तर दिसायला छान दिसतं, पण ते ज्या वेळेला क्लिनिंगला येतं ना त्यावेळेला खूप त्रास देतं, त्यामुळं ते प्लेन डोअरच परवडतं. तर इथं मी माझा पोर्च वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर बेड जो आहे ना तो बेडरूममध्ये होता, छोट्या बेडरूममध्ये, पण जे माझे पहिले सोफे होते ना ते जरा खराब झाले होते म्हणून मी वरच्या फ्लॅटमध्ये ठेवले होते, दुसऱ्या फ्लॅटमध्ये. म्हणून मग आम्ही इथं हा बेडरूममधला दुसरी छोटी बेडरूम आहे ना त्या बेडरूममधला बेड काढून आम्ही हा हॉलमध्ये मांडला होता आत्ता, तर म्हणजे बसण्यासाठी वगैरे, कारण आम्हाला सोफे घ्यायचे आहेत, पण जोपर्यंत म्हटलं TV unit आणि सोफे एकत्रच करूया, त्याच्यामुळं मी अजून काही घेतले नाहीत. आणि मुलं पण लहान आहेत त्यामुळं खूप घाण करतात म्हणून म्हटलं नको, थोडे दिवसांनी घेऊया म्हणून आम्ही ते टाळलेलं आहे सध्या तरी. आणि ज्यावेळेला घेऊ त्यावेळेला हॉलचं पूर्ण रिनोव्हेशनच करून घेणार आहोत, त्यामुळं सध्या आम्ही घेत नाही आहोत. तर इथं मी हॉल आणि ती बेडरूम पोर्च वगैरे झाल्यानंतर मग मी इथं डायनिंग टेबलच्या एरियामध्ये आलेले आहे. तो जे साईडला कोपरा दिसतोय ना जो मी पुसते तो मी मशीनसाठी केलेला आहे, म्हणजे तिथं माझी वॉशिंग मशीन वगैरे आहे, तर तोसुद्धा मी कोपरा स्वच्छ क्लीन करून घेतला आहे. आणि तिथं मी सध्या माझा डायनिंग टेबल ठेवून टाकलेला आहे, कारण मागच्या वेळेला कलरिंगच्या वेळेला तो तुटला होता ना, तर त्याच्यावरती मी नवीन काच वगैरे लावून तो आत्ता मी सध्या यूज नाही करत आहे, सध्या मी तिथं ठेवलेला आहे. त्यानंतर इथं मी हा लॉन्ड्री एरिया आहे, म्हणजेच जो की बाथरूमच्या बाहेरचा पॅसेज आहे ना तिथं मी डस्टबिन वगैरे मांडलेले आहे, तर तोसुद्धा मी क्लीन करून घेतला आहे. आणि हा डायनिंग हॉल आहे, तिथंच मी देवघरसुद्धा मांडलेला आहे. मला असं वाटतं की पर्यंत माझा चॅनल मॉनिटाईज होत नाही आणि मला पेमेंट चालू होत नाही तोपर्यंत मी होम टूर देणार नाही आहे. कारण मला मी ते एक ठेवलेलं आहे सस्पेन्स. म्हटलं ज्या वेळेला आपला चॅनल मॉनिटाईज होईल आणि आपल्याला यूट्यूबचं पेमेंट चालू होईल तोपर्यंत घराची होम टूर द्यायची नाही. त्यामुळं मी त्या व्हिडिओ आजपर्यंत बनवलेलाच नाही आहे. खूप दिवस झाले आहेत. मला एक दोघांनी पण विचारलं होतं की तुम्ही होम टूर द्या, होम टूर द्या. जेव्हा मी किचनचा ब्लॉग बनवला होता आणि तो माझा खूप जास्त म्हणजे व्ह्यूज आले होते त्या व्हिडिओला, 23, 27,000, 30,000 असे काहीतरी व्ह्यूज आले असतील त्याला. आणि तो माझा पहिला व्हिडिओ आहे ज्याला एवढे व्ह्यूज आले होते आणि तरीसुद्धा माझा चॅनल मॉनिटाईज झाला नव्हता. तर म्हणून मी म्हटलं जेव्हा माझा चॅनल मॉनिटाईज होईल ना तेव्हाच आपण होम टूर द्यायची आहे. कारण आम्ही घरामध्ये कोणतंही इंटेरियर फर्निचर वगैरे काही केलेलं नाही आहे. जे जसं आहे ना तसं बांधून घेतलेलं आहे आणि जे पण फर्निचर आहे ते माझ्या लग्नातलं आहे, ते पण इतर आम्ही काही घेतलेलं नाही आहे वेगळं. फक्त 2-3 वस्तू आहेत त्या फक्त घेतल्या होत्या. छोट्या बेडरूममधला सावीसाठीचं छोटंसं कपाट, बेड, देवघर आणि बाहेरचं जे शूरॅक होतं ना ते फक्त आम्ही घेतलं होतं. ते पण सावीच्या जन्मानंतर घेतलं होतं. आणि आता इथून पुढं जेव्हा मी घरात बनवेन ना त्यावेळेलाच मी तुम्हाला होम टूर देईन किंवा माझं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर देणार. त्याच्यानंतर मी हे आत किचन माझं क्लीन करून झाल्यानंतर मी आले होते आतल्या बेडरूममध्ये, जी की माझी बेडरूम आहे मास्टर बेडरूम, तिथं मी सगळं क्लीन करून घेतलं स्वच्छ. त्याच्यानंतर टॉयलेट बाथरूम वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. आणि हे सगळं आपण हाताने जेव्हा करतो ना तेव्हा म्हणजे आपल्याला खूप छान वाटतं, एकदम शांत आणि एकदम प्रसन्न वाटायला लागतं. आणि जर म्हणजे आपण आपल्या हाताने कोणतीही गोष्ट करू दे आपल्याला खूप छान वाटते ती गोष्ट केल्यानंतर. आणि मला सगळी कामं एकदम व्यवस्थितच करायला लागतात आणि खूप जास्त क्लीन आणि स्वच्छ लागतं. माझा एकही दिवस असा नसतो की मी घरात क्लिनिंग करत नाही, रोज माझं चालूच असतं. त्याच्यानंतर मी तो साईडचा एरिया क्लीन करून घेतला पुन्हा एकदा आणि स्वच्छ बाथरूम वगैरे क्लीन करून घेतलं. आणि हे सगळं झाल्यानंतर घरातली सगळी कामं झाल्यानंतर यांचा याचा टायमिंग झाला होता. त्याच्यानंतर म्हटलं दोन्ही माझी मुलं झोपली होती तर म्हटलं रांगोळी काढून घ्यावी, कारण संध्याकाळी खूप जास्त उशीर होतो, त्यापेक्षा आता रांगोळी काढून घेते आहे तर वेळ. मग मी इथंही रांगोळी काढायला सुरुवात केली, कारण सावी युग अजिबात रांगोळी काढून देत नाहीत मला, सारखे मध्ये मध्ये करत असतात आणि कलर सांडतात. आणि कलर ना मी उन्हात ठेवले नव्हते त्यामुळे असे खूप चिकट झाले होते आणि त्याला म्हणजे असं सुटसुटीतपणाच राहिला नव्हता, ते खूप ओले ओले झाले होते, त्यामुळे मला इथं खूप जाचत होतं रांगोळी काढायला. तर ही रांगोळी झाल्यानंतर मी बाकीचे जे कलर आहे ना ते जरा वेळ उन्हात ठेवणार आहे. आणि इथं मी छान अशी रांगोळी काढून घेतली, कारण आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आणि मी घरामध्येच रांगोळी काढते, म्हणजे पोर्चमध्येच रांगोळी काढते, घरातच आतमध्येच गेटच्या, कारण बाहेर मुलं काही ठेवत नाहीत. मग इथं जे माझं तुळशी वृंदावन आहे ना त्या तुळशी वृंदावनाच्या समोरच मी रांगोळी काढून घेतली आहे. त्यानंतर आम्ही डीमार्टला जाणार होतो, कारण माझा किराणा भरायचा अजून राहिला होता, जे की घरातल्या इतर काही गोष्टी होत्या त्या, कारण ह्याच दिवशी माझी खूप जास्त गडबड झालेली आहे, नाहीतर अगोदर सगळं माझं व्यवस्थित होतं, पण ह्या वेळेला जरा मागं पुढं झालं आहे. आणि मग म्हटलं चला आता आज आहे वेळ तर जाऊन येऊया एक 2-3 तासात. पण अशी भयानक गर्दी होती डीमार्टला की आम्हाला येता येताच घरी यायलाच 8 वाजल्या. आणि आल्यानंतर मी पहिला मग नंतर आपली वसुबाराची जी पूजा आहे ना ती मांडून घेतली, नैवेद्य केला, जो की बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजीचा असतो नैवेद्य. त्याच्यानंतर आमचा इतर स्वयंपाक झाला. आणि अजून आमचं नक्की नाही आहे की दिवाळी आम्ही इथं करायची का गावाला करायची, तेच अजून कन्फ्यूज आहे. त्याच्यामुळं मी जास्त काही सामान पण नाही आणलेलं, कारण म्हटलं जसं लागन तसं आणता येईल, कारण इथं आणून ठेवून तरी काही उपयोग नाही आहे त्याचा. तर म्हटलं चला जेव्हा ते ठरण तेव्हा त्याचं बघूया. त्याच्यानंतर सगळी दिवाबत्ती वगैरे करून घेतली, पणत्या लावल्या, दरवाजाला तोरण वगैरे जे लावलेलं आहे त्याचं मी शूट नाही केलं आज, पण उद्या तुम्हाला ते नक्की दाखवेन मी धनत्रयोदशीच्या व्लॉगमध्ये बाहेरचं जे पोर्चमध्ये जे केलेलं आहे डोअरला वगैरे. आणि इथं मी पूजा मांडून झाल्यानंतर एक मनी प्लांट मांडला होता बाहेर शू रॅकवरती, त्याच्या साईडला 2 उरुळी मांडल्या होत्या. आणि हे ग्रीन मॅट मी मिशोवरून मागवलं होतं आणि उरुळीसुद्धा मी मिशोवरूनच मागवली होती. त्याच्यानंतर इथं सुंदर अशी माझी रांगोळी झाली होती. तर आजच्यासाठी.